अ, काय उद्देश आहे रॅलीचा?
आज मराठा समाजाची विजय यात्रा काढत आहे आपण आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे आतापर्यंत चार महिन्यापासून जे आंदोलन चालत होतं त्याला काल सत्तावीस तारखेला विजय यात्रा म्हणून आपण काढत आहे आणि सत्तावीस तारखेला त्यांची मागण्या पूर्ण झाल्यात. यामुळे आम्ही आज चंदनझिरा येथे विजय यात्रा काढत आहे आणि मराठा समाजाचा हा खूप मोठा सुवर्णक्षण आहे. त्याचे मुंबईत आपण वाशी येथे मुख्यमंत्री साहेबांनी राजपत्र काढून राजपत्र काढून अध्यादेश काढून हा मुख्यमंत्री साहेबांनी मागण्या मान्य केलेल्या आहे आमच्या.
अ, मु- मुख्यमंत्री साहेबांनी जे अध्यादेश दिला आहे त्याच्यावर मंत्री छगन भुजबळ साहेबांनी ओबीसी समाजाला असं आवाहन केलं की जास्तीत जास्त ओबीसी समाजानं त्याच्यावर हरकती नोंदवा म्हणून.
अहो, ओबीसी समाजात छगन भुजबळ थोडी आहे. छगन भुजबळ छगन भुजबळ ओबीसी नेता आहे म्हणून जाहीर थोडी झालेलं आहे. छगन भुजबळ नेता ओबीसीचं नाही आहे. ओबीसी समाज आमच्या पाठीमागं आहे, मराठा समाजाच्या पाठीमागं.
काय नाव आपलं?
अक्षय विजय मोरे.
हा, काय काय रॅलीचं आयोजन आहे?
रॅलीचं आयोजन असं आहे का बऱ्याच वर्षापासून मराठा समाजाला जी आरक्षणाची गरज होती, जे मुलं शिक्षणापासून एक एक दोन दोन मार्कांना वंचित होते, ज्यांना शिकायची इच्छा असून परंतु फी त्यांच्याकडून भरल्या जात नसल्याकारणानं बरेच मुलं त्यापासून वंचित राहत होते आणि कुठंतरी हा मराठा समाजाचा जो असंतोष होता त्याला आता पूर्णविराम मिळाला आहे. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर सर्व महाराष्ट्रातील मराठा समाजानं त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि पूर्णपणे शेवटची लढाई ही जिंकली. हे सर्व श्रेय फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांनाच आहे, कारण जिल्ह्यातला कुठलाही आमदार खासदार या बाबतीत एक शब्दही मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून कोणीच बोललं नाही. या श्रेयाचा फक्त मनोजदादा जरांगे पाटील हेच एकमेव असतील, बाकी कोणीच नाही. अरे थांबा रे म्हणा.
बोला, कंटिन्यू बोला.
फक्त मनोजदादा जरांगे पाटील फक्त यांनाच श्रेय आहे, कारण या माणसानं जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या संसाराचा विचार न करता पूर्ण ताकदीनिशी आज या आरक्षणासाठी जीवाची बाजी लावली. सगळा मराठा समाज त्यांचा कायमस्वरूपी ऋणी राहील आणि याचं श्रेय कोणत्याही राजकीय नेत्यानं लाटू नये. याच्यात फक्त मराठा समाज आणि मराठा समाजातले जितके बी लोक आहे, ज्यांनी बी ज्यांनी सहकार्य केलं, आम्ही तर सर्व सकल मराठा समाजातर्फे त्यांच्या सर्वांचे अभिनंदन करतो. सर्व समाजातील ज्या ज्या लोकांनी आम्हाला या आंदोलनाला पाठिंबा दिला त्या सर्वांचं मी तोंड भरून कौतुक करतो आणि त्यांचे धन्यवादसुद्धा देतो.
काय नाव आपलं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.